अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष खासदार राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेस 14 जानेवारीपासून मणिपूर येथून सुरुवात करण्यात आली. ही यात्रा आसाम राज्यामध्ये आली असता 21 जानेवारी रोजी आसामच्या सोनितपूर भागातील जम्मूगिरी घाट येथून यात्रा जात असताना काही नागरिकांनी काँग्रेसचे राज्यसभेचे खासदार जयराम रमेश यांच्या गाडीची तोडफोड केली आहे आणि राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेत धुडगूस घातला. या घटनेचा हिंगोली युवक काँग्रेसच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करून मोर्चा काढण्यात आला होता. आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी याबाबतचा आढावा घेतलाय, पाहुयात.
राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा संपल्यानंतर दुसरा टप्पा म्हणून त्यांनी आसाम ते मुंबईला भारत जोडो न्याय यात्रा काढण्यात आलेली आहे आणि याच न्याययात्रेवरती रविवारी काही अनुचित प्रकार घडलेला आहे, त्यांच्यावर हल्ला झालेला आहे आणि याच हल्ल्या निषेधात हिंगोली येथील काँग्रेस पक्षाकडून हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावरती बेधडक मोर्चा काढलेला आहे. तर याचं नेतृत्व माजी आमदार भाऊराव पाटील यांनी केलेलं आहे. तर ते आपल्याशी बोलण्यासाठी आहे. भाऊ, जे राहुल गांधी यांच्यावर आसाममध्ये जे भ्याड हल्ला झाला आहे, या संदर्भामध्ये तुम्ही जे मुख्य जिल्हाधिकाऱ्यांना काय मागणी केलेली आहे?
या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध नोंदवण्याकरता या ठिकाणी आलो आणि निषेध करण्याकरता एवढ्या मोठ्या लोकसंख्येनं हे लोक या ठिकाणी आलेत की जी यात्रा या ठिकाणी या भारताच्या लोकांना न्याय मागण्यासाठी निघाली आहे, या तरुणांना न्याय मागण्यासाठी निघाली आहे, या शेतकऱ्याला न्याय मागण्यासाठी निघाली आहे, या व्यापाऱ्यांना न्याय मागण्यासाठी निघाली आहे आणि त्या यात्रेवर कुठेतरी त्यांच्या पायाखालची वाळू घसरते म्हणून हल्ला करण्याचं काम यांनी केलं आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी निषेध करण्याचं काम.
गेल्या आपण 10 वर्षामध्ये आपण पाहत आलो, 2014पासून आम्ही पाहत आलो की या देशावर पहिल्यांदा फक्त 55 लाख कोटी रुपयाचं कर्ज होतं. आज मात्र या मोदी सरकारने या ठिकाणी 161 लाख कोटी रुपये कर्ज या ठिकाणी करून ठेवलं.
तसेच आपल्यासोबत काँग्रेसचे युवा नेते भैया पाटील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की युवा नेतृत्व खाली ते कशा पद्धतीनं काँग्रेसचं काम करत आहे आणि आजचे जे हल्ला झालेला आहे या हल्ल्यावरती त्यांनी काय केलेलं आहे.
आज आम्ही भारत जोडो भारत न्याय यात्रा या ठिकाणी 21 जानेवारी 2024 रोजी हल्ला झाल्याबद्दल निषेधार्थ या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे युवक काँग्रेसच्या अंतर्गत. 21 जानेवारी रविवार रोजी काही युवकांनी या ठिकाणी धर्माचा आधार घेऊन राहुल गांधी यांच्यावर हल्ला केलेला आहे. या ठिकाणी मी त्यांना सांगू इच्छितो की आमचे देव श्रीराम असे काही नव्हते. त्यांचे चारित्र्य जर आपण बघितलं तर अतिशय छान, स्थिर मनाचा, कोणत्याही प्रकारचा द्वेष नसणारा, कोणत्याही प्रकारचा शत्रूबद्दलही क्रोध न ठेवणारा.
तर हे होते काँग्रेसचे माजी आमदार भाऊराव पाटील यांनी असं सांगितलेलं आहे की किती जरी हल्ले झाले तरी राहुल गांधी हे मागं हटणार नाही आणि ते जनसामान्याच्या न्याय हक्कासाठी समोर जात आहे आणि त्यांच्यावर जे झालेले हल्ले आहेत याच्यावर न भिवून ते समोरच वाढत चालणार आहे. आता बघूयात की हे जे यांनी जे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे नियोजन चालू आहे याच्यावरती सरकार कोणती भूमिका घेते. आवश्यक MCN news Hingoli.